हाय फ्रेंड्स, आज आपण ठेचा आणि भाकरी हे रेसिपी पाहणार आहोत. जुनी पारंपरिक रेसिपी आहे. व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे, कुठे स्किप करायचा नाही, म्हणजे तुम्हाला समजेल. त्यासाठी छान अशा हिरव्या ताज्या ताज्या मिरच्या मिळाल्या होत्या मला, खूप दिवस झाले ठेचा बनवायचा होता. मुलगी मला म्हटली, अगं खरंच कर ना, छान लागतो ठेचा म्हणून. खूप दिवसाचं बनवायचं होतं, ते काल छान मिरच्या मिळाल्या, अजिबात तिखट नाही आहेत, अगदी ताज्या ताज्या मिरच्या आहेत, त्या घेतल्या आहेत मी. त्यासाठी आपण लसूण घेतला आहे 4 गड्डी, 1 चमचा जिरे आणि अर्धा चमचा मीठ आणि 1 वाटी भाजलेले शेंगदाणे आणि मिरच्याचे अशा प्रकारे आपण तुकडे करून घेतले आहेत. बघा, सर्वप्रथम आपण कढईमध्ये मिरच्या टाकल्यात, मिरच्या भाजून घेणार आहोत. आपण सुरुवातीला तेल वगैरे टाकणार नाही आहे, नंतर टाकणार आहे तेल. ते छान भाजून घेणार आहोत आणि खूप सुंदर जुनी लोकं तर बघा शेतात कामाला जायची ना, तर मस्त बाजरीची भाकरी आणि त्याच भाकरीच्या तव्यामध्ये काय टाकणार, मिरच्या टाकायच्या, लसूण टाकायचं आणि खरडायचं. आपण लसूण टाकला आहे आणि जिरे टाकले, छान परतून घेणार आहोत. आणि ते मिरच्या आणि जिरे, मिरच्या आणि लसूण तो तांब्याने मस्त खरडायची बघा. आणि तो ठेचा आणि भाकरी पोटभर आणि किती तंदुरुस्त असायचे बघा. साधं खाणं होतं, आपल्यासारखं नाही पौष्टिक बिष्टिक काय नाही, पण साधं खाणं होतं, पण किती तंदुरुस्त होती लोकं, 90 वर्षापर्यंत काम करत होती. मग आज म्हटलं चला तुमच्यासाठी छान रेसिपी आणूया. नंतर मी तेल टाकलं आहे बघा, म्हणजे तेल आणि छान लवकर भाजल्या जातील. हे बघा, अशा प्रकारे छान हलवून घ्यायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवीन नोटिफिकेशनचं तुम्हाला, नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही त्या पाहू शकाल. मी इथे फुलपात्र घेतले मिरची <clears throat> खरडायसाठी, ते तुम्ही तांब्या घेऊ शकता किंवा ग्लास पण घेऊ शकता. त्यानंतर मी मीठ टाकलं आहे आणि नंतर आपण जे भाजलेले शेंगदाणे आहेत ते पण आपण त्यामध्ये टाकणार आहोत. शेंगदाणे तुम्ही कच्चे जरी टाकले तरी चालेल, माझ्याकडे भाजलेले होते म्हणून मी टाकले, कारण आपण हा जो ठेचा आहे हे परत आपण छान भाजून घेणार आहोत, त्यामुळे कच्चे शेंगदाणे टाकले तरी चालतात, छान होतो ठेचा. हे बघा, अशा प्रकारे मी फुलपत्र्याने करते. खरं सांगते, मला त्याने जमलं नाही. मी जो आपला वरवंटा असतो ना, त्या वरवंट्याने बारीक केलं, कारण खरंच आत्ताच्या लोकांमध्ये एवढी ताकद नाही आहे. हे बघा, ह्या वरवंट्याने मी असं बारीक केलं, खरडलं, मला नाही जमलं त्या ह्याने फुलपात्राने खरंच. आणि छान असं वरवंट्याने बारीक केली बघा, जास्त बारीक नाही, अशी जाडसरच ठेवायची, अशी जाडसरच छान लागते. त्यानंतर पुन्हा आपण 1 चमचा तेल टाकणार आहोत, कारण तेलामुळे अजिबात त्याला तिखटपणा राहणार नाही. मिरची मुळातच तिखट नाही आहे, त्यामुळं काही प्रश्न नाही, पण तरी पण तेल टाकलं तर जास्त दिवस पण राहते. आणि तुम्ही ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी चपातीबरोबर खाऊ शकता किंवा वरण भाताबरोबर पण तोंडी लावू शकता. एवढी सुंदर अगदी जुनी लोकं म्हणायचे बघा, कांदा भाकरी खाऊ द्या की र, मला बी जत्राला येऊ द्या की. आहे गाणं बघा. मला ही रेसिपी करताना खरंच ते आठवलं. पुन्हा आपण एक चमचा तेल टाकतोय. मला सुरुवात करायची होती पण विसरली मी खरं त्या गाण्याने. खरंच कांदा न भाकरी खाऊ द्या की रे, मला बी जत्राला येऊ द्या. लोकं हेच खात होती जुनी लोकं. पौष्टिक जुनी पारंपरिक रेसिपी आहे मैत्रिणींनो, त्यामुळं करून बघा आणि कशी झाली ती मला सांगायला विसरायचं नाही. बाउलमध्ये बघा तुम्हाला काढून दाखवते किती सुंदर झाली बघा. जाडसर असे शेंगदाण्याचं ते कूट आहे तो असं दाताखाली लागल्यावर खूप छान लागतो, कारण आपण लसूण पण भरपूर टाकला आहे, त्यामुळं पण खूप छान लागते. जिऱ्याने पण छान लागते. त्यामुळे अशा प्रकारे करून बघा, कारण ह्या दिवसामध्ये मिरच्या अजिबात तिखट नसतात. मग करून बघा. आणि इथे मी ज्वारीच्या भाकरीबरोबर सर्व करते आहे. सुटलं की नाही तोंडाला पाणी? मला तर खूप आवडतो बघा ठेचा. आमच्या घरात जास्त नाही कुणाला, मुलींना मलाच आवडतो. आमचे हे नाहीत खात अजिबात तिखट, म्हणजे नाहीच खात ते, पण मला आवडतो. मी रोज जेवणामध्ये खाती, असा असतो नेहमी बनवलेला. आणि मस्त कांदा घेतला आहे बघा. जुनी लोकं बघा हाताच्या बुक्कीने फोडत होती. आपल्याला येतं का? नाही येत, मला तर नाही येत बाबा. आणि एक छान तांदळाची पापडी घेतली तोंडी लावण्यासाठी. मस्त बेत. चला मग या जेवायला आणि छानशी कमेंट करा. लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींमध्ये, फ्रेंडमध्ये रेसिपी शेअर करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मैत्रिणींनो, मित्रांनो, मैत्रिणींनो, दादा ताईंनो. छानशी कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. स्वस्त राहा, मस्त राहा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. काळजी घ्या सर्वांनी आपली कुटुंबाची. Bye bye.